नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, आगीमधून काव्या वाचलेली असते तर पार्थ गंभीर जखमी होऊन हॉस्पिटलमध्ये असतो. त्यावेळेस आपण पाहतो सर्वजण हे काव्याला दोष देऊ लागतात आणि वसुंधरा ही सर्वांसमोर काव्या वा आणि नंदिनीवर ओरडते, तुम्ही दोघी बहिणी माझ्या भाच्याच्या जीवावर उठलेला आहात. नंदिनी तुझ्यामुळे माझ्या जीवाला तर आज काव्या ही स्वतःला सुखरूप ठेवले व तिने माझ्या भाच्याला आगीमध्ये जाळायला सोडून दिले. तेव्हा काव्या व नंदिनी दोघीलाही अतिशय दुःख होते. त्यानंतर आपण पाहतो हॉस्पिटलमधून जीवाचा फोन येतो आणि सर्वजण हे जीवाच्या फोनची वाट पाहत असतात आणि नंदिनी ही जीवाचा फोन स्पीकरवर टाकते. तेव्हा जीवा हा सर्वांना सांगतो, दादाची तब्येत खूपच खराब आहे, त्याला जीवाला धोका आहे. आणि तेव्हा सर्वजण हे अतिशय घाबरतात. तेव्हा माननी ही चक्कर येऊन खाली कोसळते आणि तेव्हा सर्वजण हे माननीला सावरण्याचा प्रयत्न करतात आणि काव्या ही बोलते, नाही मला इथे थांबून चालणार नाही, मला पार्थकडे जावेच लागेल. असं बोलून ती पार्थकडे जाऊ लागते. तेव्हा माननी काव्याचा हात पकडते व बोलते, तू पार्थकडे जाणार नाहीस. तेव्हा काव्या देखील माननीचा हात झटकारून टाकते आणि बोलते, नाही मी आज कोणाची ऐकणार नाही. असं बोलून ती जाऊ लागते. त्यावेळेस माननी ही काव्याला पार्थची शपथ देते आणि पार्थची शपथ दिल्यामुळे काव्य ही जागी स्तब्ध उभी राहून आश्चर्यचकित होऊन माननीकडे पाहू लागते. तर इकडे आपण पाहतो की पार्थची तब्येत अतिशय खबा खराब झालेली असते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये काव्या ही पार्थच्या जवळ जाणार का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. lagnanatar hoilach Prem या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.